विश्रामबाग येथे मोटारसायकल चोरट्यास अटक, दोन मोटारसायकली हस्तगत, तीन गुन्हे उघडकीस. विश्रामबाग येथे स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी मोटारसायकल चोरट्याच्या मुसक्या आवळल्या. त्याच्याकडून चोरीच्या दोन मोटारसायकली पोलिसांनी जप्त केल्या असून मोटरसायकल चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. प्रणव संभाजीराव पवार, राहणार लक्ष्मीनगर, माधवनगर, सांगली असे अटक केलेल्या चोरट्याचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार एकजण चोरीची एक्सिस व युनिकॉर्न मोटरसायकल विश्रामबाग येथील पोद्दार शाळेजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांना एक संशयित उभा असल्याचे दिसले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन मोटरसायकलीबाबत माहिती विचारली असता ती मोटरसायकल चोरीची असल्याचे त्याने माहिती दिली. आणखीन चौकशी केली असता त्याच्याकडे आणखीन एक मोपेड असल्याची माहिती त्याने दिली. तर काही दिवसांपूर्वी आणखीन एक मोटरसायकल चोरी केली असल्याचे सांगितले. तर त्या मोटरसायकलीमधील पेट्रोल संपल्याने ती अहिल्यानगर कुपवाड एम I D C येथेच सोडून पळाल्याची माहिती त्याने दिली. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील दोन व विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील एक असे तीन मोटरसायकली चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने केली आहे.